Hello friends, मी आता स्कूलमधून आली. आता मी जेवण करायली.
काय तुझ्या जेवणामध्ये आज?
तूप भात पाप. माझ्या जेवणामध्ये आज आहे तूप भात, पापडी आणि भाजी.
आमटी पण आहे, पण आज श्रीषा आमटी नको म्हणायली, तिला तिखट लागते. ठीक आहे, चला जेवा. बनवते ग मी नंतर थोड्या वेळाने. तू आधी जेवण करून घे, मग मी बनवते.
ना.
जेवण केल्यावर, जेवण झाल्या झाल्या बनवते. बॉलवर काय काढलंस ना?
यशा दादा आणि मी. म्हणजे हे यशा दादाचा बॉल आहे आणि हे माझा बॉल आहे.
हो.
कारण की ह्याच्यातून असे छोट्या बॉलचे आवाज येते.
छोट
आणि ह्याच्यामधून नाही येत.
हा, मग ज्याच्यातून आवाज येते ते तुझा आहे का?
आणि ज्याच्यातून नाही आहे ते यशदा.
बर, यशरा दादाला विचारून नाव टाकलंस का त्याच्यावर?
नाही.
आता काही खरं नाही तुझं आता. आता काही खरं नाही रे या पोरीचं. नाही, तू खाल्लंस, मी बनवून देते ना बाळा. ऐक तू माझं.
नाही.
ईशा, एवढं खाऊन घे पटपट, मी बनवते. बाळ आमचं हुशार आहे.
नाही. मी जेवण करत, तू बनव.
जाऊ दे. ठीक आहे, कर मग तू जेवण. पण मी आता नाही ना बनवत श्रीषा, आता माझा मूडच नाही, नंतर बनवते मी.
ना.
थोड्या वेळाने.
ना.
प्लीज.
अरे, तू बसलीस.
बसली, पण मूडच नाही ना माझा आता काढायचं काही.
मग मला खायचं ना. मी काहीच नाही खाल्लं, फक्त पापड खाल्लं.
नुसत्या पापडनी काय पोट भरते का?
हा, भरतो मला.
तुझं भरते? तू जितक्या फास्ट खाशील तितक्या पटकन बनवून देईल मी, एवढं लक्षात ठेव.
आधी बनव ना मग.
हा, मी पेपर आणणार. तू एक बाईट खा, मी पेपर घेऊन येते जाऊन. पेपरवर बनवायचं बाबा. सांडला, सांडला, सांडला तिथं.
व्हाईट पेजवर.
इथे ठेव. तसं टाकतात का?
व्हाईट पेज मी देते तुला.
कुठून?
दिलेला.
ठीक आहे, दे मग.
फ्रेंड्स, खूप मोठा पाऊस आलाय, मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा फ्रेंड्स, खूप जोरात पाऊस आहे. मम्मा.
हा बाळा.
पावसात झाडं का नाही हलत?
हवाच नाहीये ना. हवा असली तर हलते. खूप जोरात आलाय फ्रेंड पाऊस. हे बघा, इकडे किती पाणी साचले दाखवते. ओ, मोबाईल भिजत होता ना.
भिजला बी.
बघ, थोडासा भिजला. चला तर श्रीषाचा दादा श्रीषाला बनवून बोट बनवून द्यायलाय.
बनले.
चल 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 चल.
अरे.
माझे पुढे.
चल बाळामध्ये चल.
मला तिकडे बी उडवायची.
तिथलं गेलं पाणी निघून सगळं.
फ्रेंड्स, मी आता अभ्यास करायली. मिठू प्लीज.
किती छान लिहिलंस पण बाळा तू.
अरे, सगळं नाही, हे फक्त एवढं.
ठीक आहे, ठीक आहे.
मिठू.
मीठ. ते उगाच पण लिहित बसलीस बाळा एवढं तू.
उगाच नाही, एक्झाम मध्ये हेच येणार आहे.
हे असं का सगळं?
हेच येते.
हे स्माइली ते.
स्माइली नाही, डॉट होते.
बरं, माझं किती राहिले?
थोडं. चला तर फ्रेंड्स, मी आता बॅग पॅक करते आणि झोपते. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.
Literacy. Math. Double math. झालं.
सगळी भरली?
दोन्ही स्पोर्ट मॅथ भरलं, इंग्लिश भरलं, हिंदी भरलं, लाईफ EVS. हां, झालं. Bye bye.